नमस्कारामध्ये शरणागती सामावलेली आहे. त्यामुळे ज्याला नमस्कार घातला जातो त्याच्यावर जो नमस्कार घालतो त्याच्या कल्याणाची जबाबदारी पडते. वंदन ही एवढी उंचीची भक्ती मानली गेलेली आहे. याचे कारण त्यात शरणागती आणि ईश्वरभावामुळे आलेली नम्रता असते. ईश्वरभावामुळे अंतःकरण जेव्हा स्वाभाविक नम्र होतं, तेव्हा ते वंदन या अवस्थेमध्ये असतं. मंडळी, दत्तरूपमध्ये आपले स्वागत. अहंकाराने अंतःकरणाला टेकाड आलेलं असतं, त्यामुळे भगवत कृपेचं पाणी त्या ठिकाणी ठरत नाही. वंदनामुळे अंतःकरणाला आलेल्या सखोलतेत देवाच्या आणि संत सद्गुरूंच्या कृपेचं जल येऊन राहतं. त्यामुळे त्या अंतःकरणाच्या भूमीला ओल येते आणि योगज्ञानाची बीजे तिथे अंकुरतात. तो तसतसा विनय, नम्रता या गुणांचा स्वाभाविक विकास होत असतो. ही झाडं त्यांना फळं लागल्यानंतर सहजच वाकतात, तसे ज्ञानी पुरुष ज्ञानफळामुळे लीन असतात, असं श्रीज्ञानदेवांनी म्हटलं आहे. सर्वत्र नमस्कारी मज एका ते, हा जाणता भक्त होण्यासाठी भगवंतांनी केलेला उपदेश आहे. सद्गुरू स्वामी माधवानंद.